नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं एसटी बस प्रवासी भाडेवाढ आणि 1 फेब्रुवारीपासून लागू होणारे रिक्षा टॅक्सीच्या भाडेवाढच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. नाशिकच्या नवीन मध्यवर्ती बसस्थानकात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत प्रवासी भाडेवाढीच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं आहे. चक्काजाम आंदोलन करत बसस्थानकात जाणाऱ्या आणि येणाऱ्या बस रोखून ठेवण्यात आल्या होत्या. शासनाच्या या निर्णयाच्या विरोधात आंदोलन करताना राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली गेली.
त्या बसेस 80% बसेस अशा स्क्रॅपमध्ये निघतील अशी व्यवस्था पुरवलेली असताना भाववाढ करणं हे चुकीचं आहे. कुठलीही नवीन व्यवस्था महामंडळाने पुरवलेली नागरिकांना आणि 15% भाववाढ केली, ही भाववाढ निश्चितपणाने नागरिकांना त्रास देणारा निर्णय आहे. हा निर्णय रद्द होण्यासाठी शिवसेना आज रस्त्यावर उतरलेली आहे. प्राथमिक स्वरूपात निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत भाववाढ रद्द होत नाही, सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळत नाही, तोपर्यंत शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना या ठिकाणी ज्या काही 15% घरवाढ बसवाढ झालेली आहे, प्रवासी जो काही 15%ची जी वाढ झालेली आहे ती थांबवण्यासाठी, ती रद्द करण्यासाठी शिवसेना पक्ष रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि बसने जो प्रवास करतात हे सर्वसामान्य नागरिक असतात. सर्वसामान्य नागरिकांना निवडणुकीच्या पूर्वी या सरकारने वेगळे आश्वासनं दिले आणि सरकार स्थापन झाल्यानंतर आज या ठिकाणी सर्वसामान्यांवरती परत हा करवाढीचा हा दरवाढीचा बोजा लागणार आहे, हा थांबवावा आणि ही बस दरवाढ ही रद्द करावी यासाठी शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे.
भाडेवाढ कमी नाही केली गेली तर काय पुढचं पाऊल काय?
नक्कीच शिवसेनेला या ठिकाणी 80% समाजकारण आणि 20% राजकारण या उक्तीप्रमाणे जोपर्यंत सर्वसामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिवसेना वेगवेगळ्या पद्धतीने रस्त्यावरती उतरेल, आंदोलन करेल आणि सरकारला ती बस दरवाढ रद्द करायला भाग पडेल.
युती सरकार बोलते की आम्ही गरिबाचं सरकार आहे, लाडक्या बहिणींना कुठेतरी 1500 रुपये द्यायचे आणि या बसमध्ये 80%च्या वरती लोक हे गरीब लोक याचा सर्वे करत जात असतात आणि खरोखर गरीब लोकांच्याच खिशाला हे कात्री लावतात. मग हे सरकार गरिबाचं आहे की श्रीमंताचं? आणि इलेक्शन पूर्वी मोठमोठ्या घोषणा करतात आणि एकही घोषणा या सरकारने पुरी केलेली नाही, त्यामुळे शिवसेना ही रस्त्यावर उतरलेली आहे.
जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक संजय चव्हाण, माजी महापौर विनायक पांडे, उपनेते दत्ता गायकवाड, बाळा कोकणे, सचिन मराठे, केशव पोरजे, महिला आघाडीच्या श्रुती नाईक, सुभाष शेजवळ, भैया मणियार, मसूद जिलानी, प्रमोद नातेकर यांच्यासह उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.